च्या डोंगर रांगात राहणारा हा आदिवासी बांधव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर निश्चितच प्रेम करतो, पण त्यापेक्षा माननीय सुधाकर घारे यांच्याविषयी त्यांच्या मनामध्ये नितांत आदर आहे. आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एक घटना अगदी महत्त्वपूर्ण घडलेली आहे, ती म्हणजे कोरोना काळ. कोरोना काळामध्ये आपल्याला माहिती आहे की दोन अडीच वर्षापूर्वी कोरोनाची साथ संपूर्ण जगावर आली आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने सुद्धा आपल्या सुरक्षिततेच्या हितासाठी लॉकडाऊन सारखी परिस्थिती जाहीर केली. त्यावेळेस कोणीही घराबाहेर पडत नव्हतं आणि आपला आदिवासी बांधव जो रोजंदारीवर काम करत असतो त्या बांधवांनाही घरात बसण्याची वेळ आली आणि अशा परिस्थितीमध्ये देवासारखे धावून आले ते माननीय सुधाकर घारे. त्यांनी आपल्या स्वतःच्या खर्चातून आपल्या या आदिवासी बांधवांना अन्नधान्याचं वाटप केलं आणि त्यांच्या खऱ्या अर्थानं चूल पेटती ठेवली. जी माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थानं सतावत होती ती समस्या त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून आदिवासी बांधवांचा मनामध्ये एक त्यांच्याविषयी आदर निर्माण झाला. आणि जर दुसरी जर घटना स्वखर्चाने टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा केला. निश्चितच या माध्यमातून माझ्या या आदिवासी बांधवांचा विश्वास त्यांच्यावर वाढत चाललेला आहे. अगदी जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेश होत असताना प्रत्येक रविवारी कुठलं ना कुठलं तरी आदिवासी बांधव या ठिकाणी पक्षप्रवेश करत असतात. अगिवले, चाहू केवारी, योगेश अगिवले, काशीनाथ अगिवले, शंकर फसा, वसंत केवारी, जैतू सराई, जानू पादीर, नामदेव पादीर, तुकाराम पादीर, मनोहर केवारी, अशोक पादीर, जयराम पादीर, कमलाकर फसा, चांगू केवारी, महेश हिंदोळा, दत्तू पादीर, हरेश सराई, जानू केवारी, लक्ष्मण पादीर, सुरेश पादीर, मोहन केवारी, आकाश अगिवले, रमेश पादीर, कुशीबाई पादीर, मंगळी पादीर, चांगोणा केवारी, रखमी केवारी, जाई केवारी, अंबी पादीर, चंद्रा फसा, चांगोबा केवारी. आज या ठिकाणी ताडवाडीमधील ज्या ग्रामस्थांचा पक्षप्रवेश झालेला आहे त्यांचं कर्जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खूप खूप स्वागत, त्याचबरोबर त्यांचं त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा. आज या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सुधा भाऊ, तुम आगे बढ़ो.